NaviMumbai महानगरपालिका उपायुक्त शिक्षण विभाग यांची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शिष्टमंडळाने भेट घेऊन शाळा क्रमांक पंचवीस मराठी, शाळा क्रमांक एकाहत्तर हिंदी, इंदिरानगर येथील शाळेतील शिक्षकांच्या हलगर्जीपणामुळे सातत्याने मुलांची मारामारी होऊन अनेक अपघात होत आहेत. तसेच या शाळेतील विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता देखील घसरली आहे. शाळा क्रमांक पंचवीस मराठीमध्ये कुमार वंश कोकणे या विद्यार्थ्याच्या डोळ्याला मोठी दुखापत झाली आहे. यापूर्वी देखील हिंदी माध्यम शाळा क्रमांक एकाहत्तर येथे अपघात होऊन एका विद्यार्थ्याला दुखापत झाली होती. नियमाप्रमाणे या शाळेतील सेवा दहा वर्ष पूर्ण झाली की बदली झाली पाहिजे, परंतु शाळेत चौदा वर्षापासून बदली न झालेले शिक्षक शिक्षिका आहेत. ज्या शिक्षकांच्या हलगर्जीपणामुळे सातत्याने मुलांची मारामारी होऊन अपघात होत आहे, त्यांच्यावर तात्काळ कायदेशीर कारवाई करण्याची मागणी करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख प्रकाश पाटील, जिल्हा प्रमुख प्रवीण म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली शहर प्रमुख महेश कोटीवाले, उपशहर प्रमुख सिद्धराम शिलवंत यांनी विद्यार्थी व पालक यांना सोबत घेऊन शिक्षण उपायुक्त संघरत्ना खिल्लारे यांच्या दालनात ठिय्या आंदोलन केले. त्यानंतर झालेल्या घटनेची चौकशी करून योग्य ती कारवाई करण्याचे लेखी स्वरूपात आयुक्तांनी दिल्यानंतर आंदोलन थांबवण्यात आले. यावेळी उपजिल्हा प्रमुख संतोष घोसाळकर, सुमित्रा कडू, मनोज इसवे, संदीप पाटील, उपशहर प्रमुख समीर बागवान, माननीय नगरसेवक विशाल ससाने, विभाग प्रमुख विशाल विचारे, मिलिंद भोईर, शाखा प्रमुख जयेश कांबळे, महाराजा पिल्लई, विद्यार्थी पालक उपस्थित होते.
नमस्कार. अ, इंदिरानगर शाळा क्रमांक पंचवीस आणि एकाहत्तर या ठिकाणी अ, वेळोवेळी अनेकदा आम्ही शिक्षण मंडळाला तक्रार केलेली आहे की विद्यार्थ्यांसोबत जी घटना घडते, आज आपण पाहिलं असाल की या मुलाला मोठ्या अ, प्रमाणात दुखापत झालेली आहे. यापूर्वी देखील शाळा क्रमांक एकाहत्तरमध्ये अ, विद्यार्थी शिकतो, त्या विद्यार्थी बेंचवरून पडल्यानंतर त्याला दुखापत झाली होती. सदर त्यावेळेस जे शिक्षक उपस्थित होते त्या शिक्षकांची आम्ही तक्रार केली होती, परंतु त्या शिक्षकांवरती कोणती कारवाई न करता पुन्हा त्यांना त्या श- वर्गावरती ठेवण्यात आलेलं आहे. आज देखील शाळा क्रमांक पंचवीसमध्ये ही घटना घडलेली आहे की ह्या मुलाला जी दुखापत झाली त्यावेळेस वर्ग शिक्षक वर्गातच होते. त्या मुलाला शा हॉस्पिटलला न नेता त्यांनी वर्गातच बसवून ठेवलं आणि पालकांना बोलवून घेतलं की तुमच्या मुलाला थोडंसं लागलंय, त्याला दवाखान्याला घेऊन जावा. मला सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की खरोखर असं जर मोठमोठी घटना या ठिकाणी घडत असेल आणि शिक्षण मंडळ जर लक्ष देत नसेल, आम्ही पालक आम्ही अनेकदा तुमच्याकडे तक्रार केली आहे की शाळा क्रमांक एकाहत्तरमध्ये काय परिस्थिती आहे, तिथले शिक्षक काय करतात, किंवा पंचवीसमध्ये काय परिस्थिती आहे, काय होतं, हे सगळी घटना तुम्हाला वेळोवेळी आम्ही सांगून जर तुम्ही तक्रार करून आम्ही अ, कारवाई करणार नसाल तर आम्ही येत्या काही दिवसामध्ये सन्माननीय आयुक्त साहेबांच्या दालनामध्ये सर्व पालकांना घेऊन त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना घेऊन आम्ही आंदोलन करणार आहोत.
टीचर्सवर कंप्लेंट करून आली मी, तरी टीचरचं कंप्लेंट झाली नाही. पोलिसांनी आम्हाला ते पावतीही नाही दिली, क- तक्रार केली त्याची पावतीही नाही दिली. की म्हटले की आम्ही बोलतो टीचरला, आम्ही समजवतो, तुम्ही जावा, असं म्हणून मला घरी पाठवून दिलं. पण माझ्या पोराला एवढं लागलं, ते म्हणायला लागले भरपाई करून दिले, म्हणजे पैसे देते दवाखान्याला. दवाखान्याचे पैसे घेऊन काय करणार मी? माझा पोरगा मला पाहिजे ना नीट.
मी माझ्या पोराच्याबद्दल पण मला दहा दहा वेळा मी टीचरांना तक्रार दिली की ते एकच नावाचा व्यक्ती पोरगा आहे दया नावाचा, तो पोरांना बसू नाही देत, वर्गात मारत राहतो. टीचर तुम्ही फक्त टीचरांना दोन तीन वेळा कंप्लेंट टाकली, टीचर म्हणती की आम्हाला तुम्ही कधी बोललो, हा कधी बोललो, तुम्ही कधी आम्हाला कॉल केला, कधी तुम्ही मेसेज टाकला. आम्ही द भरपूर वेळा मी त्या टीचरांना इथं येऊन शाळापाशी बोलली की टीचर बघा आमच्या लेकराला मारतात म्हणून. टीचर फक्त मोबाईलवर लक्ष राहतं, बो बोर्डावर लिहत नाही, काहीच नाही. आणि टीचर आम्हाला म्हणते की नाही, मी पोरांवर लक्ष असतं माझं, आज ह्या पोराला लागलं, उद्या माझ्या पोराला पण लागू शकते. ह्याच्यामुळं आमची खूप ही आहे की प प्लीज काहीतरी करा यांच्याबद्दल, शाळेच्याबद्दल किंवा टीचरांच्याबद्दल की चेंजेस व्हायला पाहिजे.